जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी चेअरमन डेअरी फार्ममधून तुम्हाला दूध भेसळीबाबत काही माहिती देत असून त्याबाबत आपण योग्य ती माहिती घेऊन आणि दूध भेसळीबाबत काही आपल्याला शंका असल्यास चेअरमन डेअरी फार्म घोडेगाव आमच्याशी संपर्क करावा आणि आम्ही जी माहिती तुम्हाला संकलित केलेली आहे त्या माहितीद्वारे आपण दूध भेसळीची योग्य ती काळजी घ्यावी आणि आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलांना याच्यातून दूध भेसळीपासून मुक्तता मिळावी यासाठी आम्ही चेअरमन डेअरी फार्मच्या माध्यमातून आम्ही या यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला माहिती संकलित केलेली आहे. तरी ती माहिती आपण वाचावी आणि काही अडचण भासल्यास चेअरमन डेअरी फार्मवर संपर्क करावा ही विनंती.